मित्रांनो, मी Active Education YouTube चॅनलमध्ये अत्यंत आनंददायक बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, आपला जास्त वेळ न घेता मी स्पष्टीकरण करतो आहे. तर कर्मचाऱ्यांना मोठी खुशखबर, महागाई भत्ता 57% आली नवीन अपडेट, दिनांक 31 जानेवारी 2025. या संदर्भामध्ये बातमीचे शीर्षक आहे, सरकारी कर्मचाऱ्यांना मोठी खुशखबर, महागाई भत्ता 57%, जाणून घ्या सविस्तर माहिती. तर चला पाहूया सविस्तर माहिती. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची मोठी ब्रेकिंग न्यूज, राज्य कर्मचाऱ्यांच्या संदर्भातील बातमी. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना मिळणार आता 70% महागाई भत्ता, महागाई निर्देशांकाची आकडेवारी जाहीर. चला तर पाहूया पूर्ण बातमीचे स्पष्टीकरण. बातमीचे स्पष्टीकरण पाहण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पाहूया संपूर्ण बातमीचे स्पष्टीकरण. केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी आत्ताच्या घडीची सर्वात मोठी आनंदाची बातमी समोर येत आहे. म्हणजे ऑल इंडिया ग्राहक निर्देशांकांची माहे नोव्हेंबर 2024 पर्यंतची आकडेवारी समोर आली आहे. सदर आकडेवारीनुसार कर्मचाऱ्यांचा डीए दर हा 56 पेक्षा अधिक आहे. वरील आकडेवारीनुसार माहे जुलै 2024 पासून आकडेवारीमध्ये वाढ झालेली आहे. तर कर्मचाऱ्यांचा माहे जानेवारी महिन्यातील डीए दर ह्या जुलै ते डिसेंबर पर्यंतच्या आकडेवारीवर निश्चित करण्यात येतो आणि म्हणून माहे ऑगस्ट नंतर माहे सप्टेंबर पर्यंत निर्देशांक 4.22 अंकांची वाढ झालेली आहे. तर माहे सप्टेंबर पर्यंत नंतर निर्देशांक 3.88 अंकांनी घसरण झालेली आहे. सदर निर्देशांकाच्या आकडेवारीवर डीए दर निश्चित करण्यात येणार आहेत. अद्याप माहे डिसेंबर महिन्याची आकडेवारी जाहीर होणे बाकी आहे. सदर आकडेवारी जाहीर झाल्याच्या नंतर जानेवारी महिन्यातील डीए दर निश्चित करण्यात येईल. सध्याच्या केंद्रीय कर्मचाऱ्यांना एकूण 53% डीए चा दर लागू आहे. आणखी 4% वाढ होऊ शकते, कारण यामध्ये पूर्णपणे आपण प्रत्येक महिन्याची निर्देशांकाची आकडेवारी पाहू. अनुक्रमांक महिना आणि ग्राहक निर्देशांकांची आकडेवारी 1 जुलै मध्ये 142.7, 2 ऑगस्ट 2024 मध्ये 142.6, 3 सप्टेंबर 2024 मध्ये 143.3, 4 ऑक्टोबर 2024 मध्ये 144.5, तर नोव्हेंबर 2024 144.5. ह्या आकडेवारीचा निर्देशांकाचा वापर करून महागाई भत्ता ठरवण्यात येतो आणि महागाई भत्ता या आकडेवारीवरून 4% वाढणार हे निश्चित असल्यामुळे 57% प्रमाणे महागाई भत्ता मिळणार आहे. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.